नमस्कार मित्रांनो आपणही कोकणात घर बांधण्यासाठी किंवा फार्महाससाठी जागा शोधत आहात का तर आम्ही घेऊन येत आहोत एने प्रोजेक्ट कृष्णकुंज आणि कृष्णलीला हे दोन्ही प्रोजेक्ट वाडी वस्तीला लागूनच आहेत दोन्ही प्रोजेक्टपासून बाजारपेठ बँक बसस्टॉप जवळच आहेत दोन्ही प्रोजेक्टमध्ये प्लॉट कंपाऊंड विजेची सुविधा पाण्याची विहीर बोरिंग अंतर्गत नऊ मीटरचे रस्ते इत्यादी सुविधा देत आहोत या प्लॉटपासून गुहागर बीच वीस मिनटाच्या अंतरावरती वेळणेश्वर व हेदवी अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहेत दोन्ही प्रोजेक्ट निसर्गाच्या सान्निध्यात आहेत आपल्याला ही प्लॉट घ्यायचा असल्यास एट ट्रिपल नाईन वन वन एट टू झिरो फोर या नंबरवरती संपर्क साधा धन्यवाद नमस्कार मित्रांनो आपण कोकणात घरासाठी किंवा फार्महाऊससाठी येणे जागा पाहतात का तर आम्ही घेऊन येत आहोत गुहागर मार्ग तामाने गावाजवळ दोन प्रोजेक्ट कृष्णकुंज आणि कृष्णलीला येणे प्रोजेक्ट एक प्रोजेक्ट आहे हायवे पासून आठशे मीटर अंतरावरती आणि दुसरा प्रोजेक्ट आहे मार्ग गावाला व वा वाडी वस्तीला लागून हायवे पासून दोनशे ग्वागर समुद्र बीच वीस मिनिटाच्या अंतरावरती हेदवी गणपती पंचवीस मिनिटाच्या अंतरावरती जवळच आहे आपण शेती व आंबा लागवडीसाठी प्लॉट शोधत आहात का तर आम्हाला कॉल करा एट ट्रिपल नाईन वन वन एट टू झिरो फोर